पुणे महानगरपालिका निवडणुकांचा रणसंग्राम सुरू झालेला पाहायला मिळतोय. प्रत्येक उमेदवार आपापल्या परीनं प्रचार करताना दिसतात. मात्र या सगळ्यामध्ये मतदारांचे जे प्रश्न आहेत ते कुठेतरी बाजूला राहत आहेत का, किंवा यंदाच्या निवडणुका झाल्यानंतर तरी आम्हाला न्याय मिळणार आहे का, असा प्रश्न अनेक मतदारांकडून विचारला जातोय. माझ्याबरोबर आत्ताही काही मतदारच आहेत. वेगवेगळ्या प्रभागांमधले हे मतदार असले तरी सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं असं की ज्येष्ठ नागरिकांची संख्या या सगळ्यामध्ये खूप मोठी आहे आणि त्यांना जे काही या सगळ्यामध्ये सहन करावं लागलेलं आहे त्यातून आम्हाला सुटका कधी मिळणार असा एक प्रश्न उपस्थित ते करताना पाहायला मिळतात. नेमका त्यांचा मूळ मुद्दा काय हे त्यांच्याशी बोलून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय नेमका मूळ मुद्दा आहे तुमचा आणि काय आत्ताची सगळी परिस्थिती?
शिवाजीराव भोसले बँकमध्ये मोठा म्हणजे जवळजवळ रॉबरीच झाली असं म्हणायला हरकत नाही. 450 कोटीवरचा जवळजवळ पैसे लंपास झाले. त्याच्यामध्ये अनिल भोसले डायरेक्टर्स आहेत, ह्या सगळ्यांनी हा घोळ केलेला आहे. ह्याच्यामध्ये आता जवळजवळ 193 कोटी, जवळजवळ 2000 डिपॉझिटरीचे अजून येणं आहे. हे जे जवळजवळ 92 अकाउंट्स असे होते जे फ्रॉडलंट अकाउंट्स होते, म्हणजे लोन एकाच्या नावावर 5 कोटीचं लोन दिले, त्याला पैसे मिळालेलेच नाही, बाकीचे पैसे तिसऱ्याच वाटलेत. हे सगळं हेड ऑफिसमधून सगळं करण्यात आलं. ह्याच्याबद्दल ॲनालिसिस चालू आहे की नंतर समजल्यामुळे नंतर आता ॲक्शन चालू आहे. मूळ मुद्दा आता कसा की स्पेशल PP नसल्यामुळे स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर असेल तर कोर्टासमोर नीट मांडणी करता येते, त्यामुळे त्या ज्या लोकांची प्रॉपर्टीची जप्ती करायची ते जप्ती करता येईल, वसुली करता येईल. ही प्रक्रिया ठप्प झालेली आहे आणि सरकार ह्याच्यामध्ये एकदम त्यांचं ॲटिट्यूड म्हणजे एकदम झिरो म्हणायला हरकत नाही. आम्ही ॲप्लिकेशन दिले मुख्यमंत्र्यांना, MPंना, MLAला की तुम्ही स्पेशल PP appoint करा. अजूनपर्यंत त्याच्याबद्दल काही ॲक्शन नाही. एक वर्षापूर्वी आम्ही सेक्रेटरीला लिहिलं होतं, परवा 1-2 महिन्यापूर्वी आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं होतं. तर ह्याच्यामध्ये स्पेशल PP जोपर्यंत अपॉइंट होत नाही, पाप बिचारे सगळे गरीब वयस्कर सिनियर सिटीजन्स आहेत, गरीब बायका आहेत, त्यांचे जवळजवळ 10 लाख, 15 लाख, 20 लाख, 30 लाख अशा अमाऊंट वाया गेलेले आहेत. म्हणजे हा खेळ गरीब लोकांच्या पैशाच्या आणि जीवावर आहे का? जवळजवळ 12 लोक हे सगळा इन्सिडेंट झाल्यानंतर 12 लोक वारले ह्या काय म्हणतात शॉकमुळे, तब्येतीमुळे, की त्यांना आता बरेच घरं अशी आहेत की त्याच्यामध्ये पुरुष मंडळी नाही, ते एकटा बायका आहेत, त्यांनी कुठं जायचं असा प्रश्न झालेला आहे. ह्याच्यामध्ये सरकार म्हणून काय, सरकार म्हणून मांडणी कशी असायला पाहिजे, इंडिपेंडंट व्ह्यू करून जे खरं आहे त्याच्याबद्दल काहीतरी पाठी रखून काहीतरी न्याय देण्याची प्रक्रिया करायला पाहिजे. MPID Act was started for protection of depositors. ती प्रक्रियाच होत नाही आहे, कारण का स्पेशल PPच अपॉइंट झालेलं नाही, तर आम्हाला न्याय कुठनं मिळणार? आता त्याच्यामध्ये आता असं झालेलं आहे की बाबा सध्याचं जे सरकार आहे त्याच इलेक्शनमध्ये त्याच लोकांना तुम्ही परत इलेक्शनला हे ठेवलेले आहेत, पण आम्हाला न्याय कधी मिळणार अशी परिस्थिती झालेली.
नक्कीच आणखी काही लोकांशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल तुम्ही आता जे काही तुमच्याबरोबर घडलं या सगळ्याच्या नंतर सुद्धा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तुम्हाला न्याय मिळणं किती गरजेचं वाटतंय, का गरजेचं वाटतंय?
विषय असा आहे की जे सरांनी सांगितलं तेच, की आज इथे जे आम्ही जमलेलो आहोत, हे इथे जमण्याचा उद्देश असा आहे की जी आमची सत्तेवर असलेला पक्ष अमुक लोकांना उमेदवारी द्यायची नाही असं त्यांनीच डिक्लेअर करून ज्या लोकांच्यावरती फ्रॉड केसेस आहे, ज्या लोकांनी लोकांना फसवलेलं आहे आणि लोकांना फसवून उजळ माथ्याने ही लोकं फिरतायत, ह्या लोकांसाठी आमचं शासन, आमचं केंद्र सरकार आणि आमचं MAHARASHTRA सरकार काय करते? म्हणजे एकीकडे आमच्या कष्टाचे पैसे आम्ही या बँकेत ठेवले आफ्टर the retirement. आता तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या ज्या ताई आहेत त्या बोलतीलच तुमच्याशी. हे आमचे श्रवण नावाचे जे मित्र आहेत, 36 लाख रुपये त्यांनी या बँकेत ठेवले, अजूनही त्याचे 25 लाख अडकलेले. मी सुद्धा I am a retire from Tata Motors, माझे 10 लाख रुपये अडकलेले. का तर त्यावेळा ही लोकं जी व्हाईट कॉलर घालून फिरायचे आणि आमच्यावर इम्प्रेस करायचे, त्या याच्या अनुषंगाने आम्ही हे पैसे ठेवले. महत्त्वाचं सांगायचं असं की ज्या लोकांना पकड वॉरंट आहेत ती 12 लोकं उजळ माथ्याने फिरतायत. जी वसुली व्हायला पाहिजे त्या वसुलीला वेग नाही आहे. हिरे, मालेगावचे हिरे आम्ही PP म्हणून अपॉइंट करा याच्यासाठी आम्ही सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही अर्ज पण दिला आहे. आणि मला सांगायला खूप वाईट वाटतंय की आमच्या पुण्यातला सहकार मंत्री असताना ज्याला आम्ही 6 वेळा त्यांच्या जनसंपर्क अदालतमध्ये जाऊन आमचं म्हणणं मांडलं आणि is a very gentleman, don't say no and don't do it. Skill असतं हे, नाही पण म्हणायचं नाही आणि करायचं पण. असो, त्यांचं सहकार्य मिळेल आम्हाला पुढे किंवा नाही मिळेल ते डिपेंड आहे. आमची आता एकच विनंती आहे की ह्या विषयात यंत्रणेने हात घालावा, शासनाने हात घालावा, आम्हाला PP मिळावा. आणि सीतारामननी जे डिक्लेअर केलं होतं की 15 लाख रुपयापर्यंत आम्ही देऊ, पण मोदींच्या कृपेने आम्हाला 5-5 लाख रुपये मिळाले. अजूनही आमचे 1872 लोकं अडकलेले आहेत आणि बेसिकली सगळे 70, 75, 80, 85 या वयाचे आहेत. तर याच्यात एक मला असं सुचवावंसं वाटतं की those people are in 85, 80, 75, त्यांना टॉप प्रायोरिटी देऊन त्यांचे पैसे परत करावे आणि रिकव्हरीला जोर यावा. त्या दृष्टीने शासनाने लक्ष घालावं. सीतारामांनी जे 15 लाख रुपये डिक्लेअर केले ते लवकरात लवकर लोकांपर्यंत पोहोचावे, हा आमचा प्रामाणिक उद्देश आहे. यंत्रणा माणसं राबवतात, यंत्रणा चांगली असते, पण राबवणारी माणसं खूप वाईट होतात. आज आमच्या गोरगरिबांचे पैसे अडकले. अहो, ह्या बाईंना आज त्या मिळणाऱ्या पैशातलं घर चालू आहे. यांचा नवरा गेला, यांचा मुलगा ॲक्सिडेंटमध्ये गेला. आमच्या श्रवणला 36 लाख रुपये अडकले. त्याला 4 मुली होतो, त्याला मुलगा नाही. जो माणूस 75-80 हजार रुपये पगाराने रिटायर झाला, तो आज 2000 रुपयाने सिक्युरिटी म्हणून काम करतोय. लांछनास्पद गोष्ट आहे शासनासाठी आणि यंत्रणेसाठी. यंत्रणा चांगली असते, राबवणारी माणसं चांगली मिळाली की सगळं सुजलाम सुफलाम होतं. खूप बोलायचं आहे, जेवढं बोलावं तेवढं या विषयावर थोडं आहे. परत परत तीच रिक्वेस्ट करेल, यंत्रणेने शासनाने याचं लक्ष घालावं आणि जास्तीत जास्त लोकांना न्याय मिळवून द्यावा, ही आमची त्यांच्या चरणी प्रार्थना आहे.
शासनाला एक मी जवळजवळ एक 7 ते 8 वर्ष आम्ही झाले पैसे ठेवून.
किती किती सफर केलंय तुम्ही, किती सफर?
त्या बँकेमध्ये आमचा पूर्ण विश्वास होता, पण असा घात होईल. आम्ही रिटायर झालेलो आहे, आम्हाला मुलगा नाही आहे, मुली आहेत. मुलींचं कसं करायचं, आमचं घर कसं चालवायचं? आज आम्ही प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होतो, काय मिळणार आम्हाला? पेन्शन नसते, काय नसते. आम्ही जो काय पैसा आला तो आम्हाला काहीतरी मिळावा म्हणून आज आमची अशी परिस्थिती, वॉचमॅनसुद्धा घेत नाही. आज आम्ही सगळे सिनियर सिटीजन आहोत की जेणेकरून आम्हाला कुठेतरी न्याय मिळेल. आम्हाला सरकार विनंती आहे की आमच्याकडे लक्ष द्या, आमचे घर बघा येऊन. तुम्ही सगळीकडे मदत करता, हे करता, पण आज आमची अशी वेळ आहे की आम्हाला काय भीक पण मागता येत नाही, धड काय करता येत नाही, अशी परिस्थिती. आज आमचे म्हणजे मुलगा नाही तर आम्हाला नोकरी नाही, मुला नाही असल्यामुळं काय करणार? आज आमचं 75 वय, आमच्या घरात वयस्कर माणसं आहेत हो, काय करणार काय? तर शासनाला ही विनंती आहे की कृपा करून आमचे पैसे कसे लवकरात लवकर दे. आम्ही सगळ्यांना भेटलो, आमची सगळे हे जे लोक आहेत ठेकेदार, सर्व ठेवीदार भेटून आले, पण काय रिझल्ट लागत नाही. वाईट वाटतो. असं सरकारकडे खूप अपेक्षा आहेत आमच्या, तर सरकारने करावं.
आजी, तुमचे किती पैसे या सगळ्यामध्ये अडकलेले आहेत?
माझे ना 15-16 लाख बरेच वर्ष झाले पैसे आहेत माझे.
किती वर्ष झालं सफर होत?
माझे सेविंगला पैसे होते आणि माझा मुलगा वारला, मालक वारले, धाकटा मुलगा वारला. आता माझ्या घरामध्ये कुणी व्यक्ती कमवणारी नाही आहे आणि माझी नातवंड लहान आहेत, त्यांचं शिक्षण कोण करणार, लग्न कोण करणार? मी एकटी बाई जमिनीवर बसून तुमच्याशी भाषण करते, मला उभं राहता येत नाही. माझी परिस्थिती इतकी कठीण आहे की मी सांगू शकत नाही. तर गोरगरिबांचे अडकलेले पैसे किंवा माझ्यासारख्या माता भगिनी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांचे पैसे देण्याची त्यांनी मदत करावी. आमचे पैसे आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाही. आमचे कष्टाचे पैसे, चोरी लपीचे पैसे नाही. आमची जर आम्ही तुमच्याकडून पैसे घेतले असते तर आमची वसुली कधीच तुम्ही केली असती. पण आमची वसुली कोण करून देणार? कोण माईचा लाल असल आणि ज्येष्ठ नागरिकाचे शब्द मनाभावाने ऐकेल आणि तो उभा राहील, त्याला मी आहे ना जरूर आशीर्वाद देईल. देवाभाऊनी असे भ्रष्टाचार करणाऱ्या लोकांना हातीपदरी धरून त्यांना साथ देऊ नका. पण राष्ट्रवादी असू या कमळ पक्ष, कुठले पक्ष असू द्या, सगळ्यांनी चांगलं कार्य करा. तुम्हाला मत मागायची, कुणाच्या दारोघरी हिंडायची आणि कुठं प्रचार करायची गरज नाही आहे. आम्ही तुमच्या पाठीशी राहू. तुम्ही जरूर हमखास निवडून याल. कशाला तुम्ही आमच्या दारोघरी येता? आम्ही तुम्हाला मदत करू. तुम्ही जर आम्हाला मदत केली तर जनता तुमच्या पाठीशी उभी राहणार आहे. हीच त्यांना कळकळीची माझी हात जोडून विनंती आहे. ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद घ्या. नाव माझं विमल गोविंद भोसले. मी विश्रांतवाडीत राहायला आहे. शिवाजी भोसलेमध्ये माझे पैसे. नाव जितकं मोठं तेवढं लक्षण खोटं. का असं केलं? शिवाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते आणि ह्यांनी ही रयत दाखवली का ज्येष्ठ नागरिकांना? म्हणजे हे नाव शोभत नाही. त्यांनी ह्याला काळीमा लावला, काय फायदा झाला? पण तरी पण तोऱ्याने मिरवतात फिरतात. पण गोरगरिबांचे शब्द कानावर पडले तर मनावर तरी घ्या. आईने हाक मारली तर कनवाळा फुटतो, तसा गोरगरिबांचा ज्येष्ठ नागरिकांचा पाझर फुटत नाही आत्म्याला. तुमचं काळीज कळवळत नाही. नोटांच्या थप्प्या त्यांनी तुमच्या बँकेत ठेवल्या, त्यावेळेस कशा तुम्ही जमा केल्या बरं? मग तसाच विचार त्यांचा करा ना. ही माझी कळकळीची विनंती आहे. बस एवढंच माझं बोलणं आहे.
आणखी काही महिला सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत. ताई, काय आताची नेमकी परिस्थिती आहे? किती वर्ष तुम्ही या सगळ्यामधून सफर झालेला आहात? घरची परिस्थिती?
माझं नाव संगीता रणदिवे. एक 10 ते 15 वर्ष झाले आमचे बँकेत पैसे होते. मिस्टर माझे PMTत कामाला होते आणि आम्ही पै पै जमा करून तिथं पैसे ठेवले होते. पैसे ठेवले आणि कळलं की बँक दिवाळखोरात निघाली म्हणून. त्याच्यानंतर मग एक वर्षातच मिस्टरांचं निधन झालं. एक मुलगा आहे मला, तो पण विशेष मुलगा आहे माझा. एक मुलगी आहे, त्यांचं शिक्षण, आम्ही आज राहायला पण आम्हाला व्यवस्थित घर नाही आहे. आम्ही सगळी जी जमापुंजी ठेवली ते बँकेतच ठेवली होती. पण आता आम्ही कोणाच्या जीवावर जगायचं, कोणाचा आधार नाही आता आम्हाला. अशा परिस्थितीत आम्ही कोणाकडे जायचं? सरकारला एकच विनंती की कमीत कमी आमच्या या सगळ्या लोकांची जाणीव ठेवून कमीत कमी आम्हाला सगळ्यांनी मदत तरी करावी. आता काहीतरी करावं की बाबा जेणेकरून आमची हक्काचे पैसे आम्हाला मिळतील परत म्हणून.
हक्काचे पैसे आम्हाला मिळावे.
नक्कीच सरकार लाडकी बहीण योजनेसारख्या योजना काढतं, मात्र तुमच्यासारख्या लाडक्या बहिणींकडे दुर्लक्ष करतं असं वाटतं.
काही देत नाही सरकार आम्हाला, काय देत आहे सरकार?
नाही नाही, आम्हाला काही नाही, काही नाही, आम्हाला काहीच नाही देत.
आमच्या इथं कोणालाच काही पैसे मिळत नाहीये.
म्हणजे ते नुसतंच कागदावर आहे की काय, तिथं गेले की प्रत्येक हे आणा ते आणा, किती पाठपुरावे करावे लागतात आणि त्याच्यातच मग माणूस घाळ होऊन जातोय की प्रत्येक गोष्टी पुरवल्या आमच्याकडे नसतात त्या, मग कुठून पुरवणार ना आम्ही पण, असं होऊन जातं मग त्या सगळ्या गोष्टी.
नक्कीच खरं तर हे सगळेच जे मतदार आहेत वेगवेगळ्या प्रभागामधले आहेत. काका काय सांगाल, निवडणुका लागलेल्या आहेत, निवडणुकांच्या दृष्टिकोनातून तुम्हा सगळ्यांना न्याय मिळणं किती गरजेचं वाटतं आणि जर तुम्हाला आताही न्याय मिळाला नाही तर या निवडणुकांमधून सरकारला काही दाखवून देणार आहात किंवा निवडणुकांवर मतदानावर बहिष्कार वगैरे टाकण्याचं काही असं ठरवलंय का?
आता तर काय अपेक्षा नाही आहे सरकारची, पण मी माझं हे पाय कारगिलमध्ये गेला आहे हां लढाईमध्ये, आणि तो पैसा मी रिटायरमेंटचा पैसा मी बँकेत ठेवला, तो एक बी पैसा मिळाला 19 लाख रुपये ठेवलेले सुभाष गुळवणे. तर आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं? देशाची सेवा करून आलेले मी आणि माझ्या संग असं झालेलं आहे, मला लय वाईट वाटतं. भीक मागता येत ना, काय करता येत नाही, अशी परिस्थिती झालेली. मला बी 2 लेकरं आहे. हे प्रकार चांगला नाही केला. देशाचे संरक्षण करून आलेले मी, माणसं वाईट वाटतं, बस बाकी काय नाही. आमचे पैसे आम्हाला मिळावा हीच इच्छा आहे आमची. थोडे तिडके नाही आहे, 19 लाख रुपये ठेवलेले आणि कारगिल युद्धात माझा पाय गेलेला, पाय नाही आहे मला, अशी परिस्थिती झालेली. आता काय करता नाही येत मला ना, काय नाही, काय करा.
इलेक्शन सध्या तोंडावरती आहेत, असं असताना तुम्ही आता जी काही मागणी करताय ही मागणी तुमची पूर्ण होईल असं वाटतं का आता तरी इतक्या वर्षांना?
आता ही मागणी करण्यासाठी आम्ही 5 वर्ष लढत आहोत. 5 वर्षापासून आम्ही यांच्या मागं फिरतो, आमचे पैसे द्या म्हणून. आणि आज हे आमच्याकडं काना डोळा करून फिरताय उजळ माथ्याने. देशाच्या राज्यघटनेने यांना मतदान लोकांच्या मतावर उभं राहून यांना पुरस्कृत करून घेता. आम्ही त्यांना कुठल्या विश्वासाने मतदान करायचं? आज मी प्रायव्हेट कंपनीमध्ये नोकरी करत असताना माझ्या सर्व्हिसचे पैसे मी या बँकेमध्ये विश्वासाखातर ठेवले आणि त्याच्या व्याजावर मला पैसे मिळून मी माझे उपजीविका करत होतो. आज तेच माझे या लोकांनी संपवून टाकलेले. आज मी रस्त्यावर आलेलो आहे. कुठल्या भावनेने मी यांच्या मतदानावर मी विचार करू, कुठल्या भावनेने यांना मी मतदान करू? आज हे आमचे रक्षण करते, जनतेचे रक्षक हे जर असे करायला लागले तर सामान्य माणूस कुठं जाणार, कुणाकडे नाही मागणार? ही माझी कळकळीची विनंती आहे. तेव्हा माझे जे राहिलेले जे मित्र आहेत अशा लोकांचे सगळे सरकारने विचार करून यांचे पैसे परत करण्याची व्यवस्था करायची ताबडतोब. कारण आता आमची पार पंचायती उलटून गेलेले, आम्ही मरण काळाला येऊन पोचले. तुम्हाला जर आमची दया येत नसाल तर आम्ही या मतदानावर बहिष्कार घालणार आहोत, असं मी इथं कळकळीने सांगू शकतो.
नक्कीच हे जे सगळे मतदार आहेत वेगवेगळ्या प्रभागांमधले असले तरी सुद्धा या बँकेमध्ये जे काही त्यांचे पैसे अडकलेले आहेत, खूप मोठा हा घोटाळा होता, 5-6 वर्ष झालेत घोटाळा होऊन, अजूनही न्याय मिळत नाहीये. आणि ज्या लोकांवरती या सगळ्यामध्ये गुन्हे दाखल होते किंवा जे या सगळ्याशी संबंधित होते त्यापैकी काही लोक आता मतदानाच्या या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये असल्यामुळे काही उमेदवार आहेत, काही उमेदवारांचे कुटुंबीय वगैरे आहेत, अशा पद्धतीने सगळे लोक या सगळ्या निवडणुकीमध्ये इन्व्हॉल्व्ह असल्यामुळे आम्हाला न्याय कोण देणार असा एक प्रश्न, असा एक सवाल इथल्या सगळ्या नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. अर्थात या सगळ्याच्या नंतर जर आम्हाला न्याय मिळत नसेल, आम्हाला न्याय मिळण्याचं आश्वासन जर एखादा कुणीच नेता देत नसेल, सरकार देत नसेल, विश्वास देत नसेल, तर मग या सगळ्या मतदानावरतीच आम्ही बहिष्कार टाकू अशा पद्धतीचा इशारा सुद्धा त्यांनी दिला. त्यामुळे अर्थातच या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना न्याय कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. टेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.